खाली करा की रे बूम, बूम खाली करा की रे. हम्म.
जरा वर असं स्थिर जरा दिसत नाही. हा हा सर.
रामकृष्ण हरी, जय भीम, सलाम अलैकुम. आज आपण यशवंतराव चव्हाण
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
रामकृष्ण हरी, जय भीम, सलाम अलैकुम. आज आपण यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, त्यांच्या निमित्तानं आपण कृषी प्रदर्शन स्वर्गीय लोकनेते आमचं दैवत विलासराव पाटील उंडाळकर काका यांनी सुरुवात केलेली परंपरा अखंडितपणे चालू ठेवण्यासाठी आमचे युवा नेते सन्माननीय रेसरे चेअरमन उदयसिंह पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं प्रदर्शनाची परंपरा सातत्यानं चालू ठेवण्याचं काम, हे विसावं प्रदर्शन शेतकऱ्यांना औद्योगिक तंत्रज्ञान मिळावं, माहिती मिळावी आणि जगाच्या बाजारात जे उत्पादनं सातत्यानं वाढत चालले आहेत, किमती वाढत चालल्या आहेत, ते उत्पादनं करता यावी यासाठी सन्मान्य उदयसिंह पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली ही कृषी प्रदर्शनाची यंत्रणा सातत्यानं चालू आहे आणि ती चालू ठेवण्यासाठी आमचे सभापती असतील, उपसभापती असेल, संचालक मंडळ असेल, कर्मचारी वर्ग असेल, असणारा झेडपीचा कृषी वर्ग असेल, पशुसंवर्धन असेल, कलेक्टर साहेब असतील, बी डी ओ साहेब असतील, सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने ही असणारी यशवंतराव चव्हाणांचे कृषी प्रदर्शन सतत चालू ठेवण्यासाठी आमचा प्रयत्न कायम राहील.
सुहास.
आणि तुम्ही दिलेल्या सूचना, जगाल्या अडचणी, त्या अडचणींचं निवारण केलं जाईल अशी मी शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही नाही, जरा जरा त्यांना विचारूया.